नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, घेतले 7 मोठे निर्णय, 1 जुलै पासून लागू, राज्य सरकारची मोठी घोषणा. आत्ताच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, येत्या 23 तारखेपासून राज्यात मोठा पाऊस होणार असल्याचा इशारा पंजाबराव डखांनी दिला. पंजाबरावांनी वर्तवलेल्या आपल्या सुधारित हवामान अंदाजानुसार राज्यामध्ये 22 जूनपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे. यानंतर मात्र परिस्थिती बदलणार आहे. 23 जून नंतर महाराष्ट्रात विदर्भाकडून पावसाला सुरुवात होणार आहे. 23 जून ते 25 जून दरम्यान तुरळक ठिकाणी पण चांगला मोठा पाऊस पडण्याची शक्यता पंजाबराव डखांनी वर्तवली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, लाडली बहन योजना या योजनेची सुरुवात मध्य प्रदेश सरकारनं केली आहे. आता याच योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकार देखील गोरगरीब निम्न मध्यमवर्गीय महिलांच्या बँक खात्यावर थेट पैसे जमा करण्याच्या हेतूने एक योजना आखत असल्याची माहिती समोर आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी ही योजना सुरू केली तर याचा निवडणुकीत फायदा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील 1.5 कोटी महिलांना होणार असल्याचं सांगितलं जात आहे. मध्य प्रदेश सरकार लाडली बहन योजनेच्या द्वारे महिलांच्या खात्यावर 1250 रुपये जमा करत आहे. महाराष्ट्र सरकारनं यापेक्षा अधिक रक्कम देण्याची तयारी केल्याची माहिती देखील मिळत आहे. त्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग लागू केला होता. या आयोगाचे 4 हप्ते कर्मचाऱ्यांना मिळाले आहेत. त्यानंतर आता 5वा हप्ता जुलै महिन्यात देण्यात येणार आहे. 7वा वेतन आयोग लागू झालेल्या राज्यातील शासकीय कर्मचारी, शाळा, जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांना हा हप्ता देण्यात येणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी घेतलेले पीक कर्ज माफ करणे आवश्यक आहे. गेल्या वर्षी खरीप व रब्बी देखील हंगाम शेतकऱ्यांच्या हातातून गेला आहे, त्यामुळे कर्जाचे ओझे वाढले आहे. तसेच वीज बिल देखील शेतकरी भरू शकत नाही. अनेक शेतकऱ्यांची वीज बिले थकली आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचे वीज बिल शून्य येईल असे कायमस्वरूपी मोफत वीज देण्याची मागणी महायुतीच्या नेत्यांकडे केल्याची माहिती कर्डिले यांनी दिली. त्याचबरोबर शेतकऱ्यांना दुधाचे 5 रुपये अनुदान देण्यात आले, मात्र त्यात खूप जाचक अटी होत्या, त्यामुळे अनेक शेतकरी या अनुदानापासून वंचित राहिले. त्यानंतरची मोठी बातमी बघा, सरकार पूर्ण बजेटमध्ये करदात्यांना दिलासा देऊ शकते. इंडिया इंकने बजेटविषयी काही अपेक्षा सरकारला कळवल्या आहेत. त्यात CIIचे प्रमुख संजीव पुरी यांनी 20 लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्या करदात्यांना कर सवलत देण्याची आग्रही मागणी केली आहे. काही तज्ज्ञांच्या मते केंद्र सरकार लोकसभेचा निकाल पाहता मध्यम वर्गाची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतरची मोठी बातमी बघा. राज्य सरकारने गेल्या काही दिवसांपूर्वी सरकारी कागदपत्रांमध्ये महिलांच्या नावाचा समावेश करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. यानंतर आता सातबाऱ्यावर अर्जदारांच्या नावानंतर आईच्या नावाचा समावेश करण्यात येणार आहे. याबाबतची सूचना भूमी अभिलेख विभागाने दिल्या आहेत. यामुळे आता सातबारा उतार्यावर आईचंही नाव दिसणार आहे. भूमी अभिलेख विभागाने घेतलेल्या निर्णयानुसार यापुढे सातबाऱ्यावर आईचं नाव लागणार आहे. येत्या 6 महिन्यामध्ये अंमलबजावणी केली जाणार आहे. हा नवा नियम 1 मे 2024 नंतर ज्या व्यक्तीचा जन्म होईल अशा व्यक्तीसाठी लागू होणार आहे. नियमानुसार 1 मे 2024 नंतर जन्म झालेल्या व्यक्तींच्या नावे जमीन खरेदी केल्यानंतर सातबाऱ्यावर अर्जासोबतच्या आईच्या नावाचा समावेश होणार आहे.